ते तुमचा कुणाचा फोटो आहे बघा, तो बघा पलीकडे. पहिला कुणाचा आहे बघा तो.
दुसरा एक फोटो कुठे गेला का तू म्हणलीस तो?
तारखेला संध्याकाळी 10च्या दरम्यान, 10 साडेदहाच्या तिथं नारायणवाडीच्या हायवेच्या पुलाखाली अघोरी विद्या कोणीतरी केलेली आहे. एक महिला आणि दोन पुरुष होती ती. आमच्या गावातील लोकांनी त्यांना बघितल्यानंतर ते ते मागं लागले, ते पळून गेले गाडीवर. पण ते आता आमच्या आपल्या शिवसेनेचे आपले सुलक्षणाताई पवार आपले जिल्हा उपाध्यक्ष, जिल्हाध्यक्ष आहेत ना, त्यांचा फोटो आम्हाला दिसला. त्याच्यात दिसल्यानंतर आमचे मित्र सुनील बापू आहेत, त्यांच्याशी कॉन्टॅक्ट केला. बापू असे ताईंचा फोटो नंबर आहे का? तर बापूंनी नंबर दिला आणि ताईंनाच कॉल केल्यानंतर ताई बी आलेत. आता तरी अघोरी विद्या केलेली आहे आमच्या गावामध्ये ना आटके टप्प्यावर. आणि ह्याचा आमच्या गावाला एक त्रास आणि बिनकामात चांगलं काम करण्यात ताईंना तरी कशाला हा त्रास? ताई त्यांच्याबरोबर एक 4-5 फोटो आहे त्यांनी, ते काही ओळखले नाहीत, माझ्या ओळखीत नाहीत कोणी.
त्यांच्याकडे दाखवा. अभिजित भैया बोला.
तुम्ही बोला.
मागल्या आठवड्यात आम्ही इथं चाळ्या येत असताना एक लेडीज आणि दोन जेंट्स होते. आम्हाला बघताशी ते पळून गेले. पळून गेले म्हणून आम्ही का बघितले तर बघितलं तर इथे अघोरी करणे सगळे केलेली होती. मग त्यात आम्हाला मॅडमचा फोटो दिसला. मग आम्ही लगेच बापू सरपंचांना सांगून सरपंचांनी बापूंशी कॉन्टॅक्ट करून बापूंनी मॅडमना सांगितलं. सरपंचांनी सांगितल्यानंतर आम्ही दुसऱ्यांदा प्रकार केला हा.
दुसऱ्यांदा
दाखवा, प्रकार दाखवा. फोटो बिटो दाखवा जरा पुढे. काय होत नाही.
असं घेतो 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 घेतो.
गाव काय?
तुमचा फोटो
असे फोटो टाकलेले आहेत.
या जरा, मी पण बोलते आता.
तो कुठे गाव?
बोला.
माझा फोटो आहे.
बोला.
गेल्या आठवड्यापूर्वी झालं का? पण झालंय.
नाही, चालू आहे.
काय चालू आहे? बोला बोला, असू द्या, बोला.
फ्लॅश बंद.
गेल्या आठवड्यापूर्वी इथे एक अघोरी विद्या करण्यात आली होती. त्या अघोरी विद्येमध्ये मी माझ्या घरातले आणि काही सहकाऱ्यांचे फोटो याच्यामध्ये लावलेले दिसले. त्यावेळी लोकांना काही लक्षात आलं नाही. त्यांनी इथे जी कोणी होतं त्यांनी ह्या लोकांना हकलून लावलं आणि त्याच्यानंतर पुन्हा आजच अशी सेम अघोरी विद्या इथं करण्यात आलेली आहे. याच्यात सुद्धा माझ्या घरातल्यांचे, माझ्या आणि माझ्या सहकाऱ्यांचे फोटो लावण्यात आलेले आहेत. लोकांना असं वाटतं की ही असली अंधश्रद्धा केल्यानंतर कदाचित आमच्या घरातल्यांचा जीव जाईल किंवा माझा जीव जाईल. अंधश्रद्धा वाल्या लोकांनी ह्याच्याकडे लवकरात लवकर तातडीने लक्ष द्यावे आणि गावाला याचा होणारा त्रास जो आहे याच्यापासून गावाचा बचाव करावा, ही कळकळीची विनंती. जय maharashtra.